नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे बहुगुणी कढीपत्त्याची बहुगुणी चटणी. मग ही मी चटणी कशी केली ते चला तर मग आपण पाहूया, रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, हे पहा आज आपण कढीपत्त्याची चटणी बनवायची आहे आपल्याला. बहुगुणी कढीपत्त्याची बहुगुणी चटणी बनवायची आहे आपल्याला. त्यासाठी बघा इथे मी ताजा असा टवटवीत कढीपत्ता घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. कढीपत्त्याचे फायदे तर सर्वांनाच माहिती आहे, अँटीऑक्सिडंट, अँटीफंगल्स हे सर्व गुण त्याच्यामध्ये आहेत. हा कढीपत्ता आपल्याला व्हायरल इन्फेक्शन पासून पण बचाव करतो. आपल्या केसांच्या वाढीसाठी, आपले केस काळेभोर होण्यासाठी हा कढीपत्ता खूप फायद्याचा आहे. तर सर्वांना माहिती आहे, आपली त्वचा निरोगी राहते याने, डोळे पण आपले चांगले राहते. ए व्हिटॅमिन याच्यामध्ये भरपूर प्रमाणात असतं. आता हा मी कढीपत्ता पहिल्यांदा स्वच्छ असा आपण धुवून घ्यायचा आहे. बघा हे सगळं पानं आहेत ना, चांगली आपण स्वच्छ धुवून घ्यायची. मी एका चाळणीमध्ये कढीपत्ता सर्व काढून घेते आणि स्वच्छ असं धुवून घेते. हा बघा कढीपत्ता मी धुवून ठेवलेला आहे. हा आता आपण बाजूला करून ठेवूया सुकायला. हे पहा कढीपत्ता आपला सुकेपर्यंत आपण इथे कढई ठेवली आहे गॅसवरती, मीडियम गॅसवरती ठेवली आहे. कढई तापल्यानंतर हे बघा मी इथे शेंगदाणे घेतलेत, 1.5 चमचा घेतलेत. हे सर्व तुम्हाला साहित्याचं प्रमाण आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तरीही मी तुम्हाला सांगणार आहे घालता घालता. 1.5 चमचा शेंगदाणे घेतले, तुम्ही 2 चमचे वगैरे घेऊ शकता शेंगदाणे, कारण शेंगदाणे वगैरे घातल्यानंतर आपली कशी चटणी अजूनच खूप छान अशी होणार आहे एकदम, कारण शेंगदाण्यामध्ये कसं प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं. हे पहा आपले शेंगदाणे पण छान असे भाजून झालेले आहेत खमंग. हे बघा जास्त असे कच्चे ठेवायचे नाही आणि जास्त एकदम असे काळपट पण करायचे नाहीत. हे बघा मस्त भाजले आहेत. आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण त्यामध्ये बघा किसलेलं सुकं खोबरं घालूया 2 चमचे. ते पण आपण असं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं खरपूस. हे पहा असं खोबरं सुद्धा असं खरपूस चांगलं भाजून घ्यायचं आहे बघा. आता खोबरं पण आपलं छान असं भाजलेलं आहे. आता आपण ते पण काढून घेऊया. आता आपण थोडंसं याच्यामध्ये 1.5 चमचा तेल घालूया. म्हणजे बघा मी पाऊण पळी घेतली आहे तेल, जास्त घ्यायचं नाही तेल. हे पहा ही आपली भाजलेली डाळ आहे, डाळवं बोलतात ती पंढरपुरी डाळ, ती आपण तेलामध्ये चांगली भाजून घेऊया. ही बघा या डाळीमध्ये सुद्धा प्रोटीन भरपूर असतं आणि या डाळीमुळे काय होतं, आपली चटणी अजूनही स्वादिष्ट अशी होणार आहे. कारण तसं बघायला गेला तर कढीपत्ता कसा कडसर असतो थोडासा, त्यामुळे जास्त कोण खात नाही. तर आमटीमध्ये भाजीमध्ये आपण टाकला तर सर्वजण असं बाजूला करून ठेवतात. पण अशी जर आपण चटणी बनवून दिली आणि आता कसे थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसामध्ये हे सर्व जिन्नस आपण खाल्ले तर आपल्या शरीराला पण त्याचे खूपच फायदे होणार आहेत.
हे पहा, आपली डाळ पण चांगली भाजलेली आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपण त्याच तेलामध्ये हे तीळ घालून घेऊया. तिळाचे फायदे तर तुम्हाला माहिती आहेत, भरपूरच फायदे आहेत, कारण तिळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे कसं हाडांच्या आपल्या झीज होते आणि तीळ खाल्ल्यामुळे कसं आपले हाडे मजबूत होतात. हे पहा, हाडांच्या झीज होते त्यामुळे आपल्या डॉक्टर सुद्धा सांगतात की तुम्ही 1 चमचा तीळ रोज खाल्ले पाहिजे. मग आपण काय तीळ असे 1 चमचा खाऊ शकत नाही, एवढे तीळ आपल्याला काय काय लोकांना कसं आवडत पण नाही, त्यामुळे असे जर तीळ आपण असे चटणीमध्ये वगैरे असे टाकले तर आपण खाऊ शकतो ते. हे पहा, तीळ पण आपले छान भाजलेले आहेत. आता मी प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा, आता आपण त्यामध्ये त्याच तेलामध्ये, तेल आपण अजिबात परत वापरलेलं नाही, आता आपण त्यामध्ये लसूण टाकून घेऊया. लसणीच्या पाकळ्या जरा मोठ्या आहेत त्यामुळे जरा मी थोड्या कमीच घातल्या, म्हणजे 6 पाकळ्या घातल्यात, तुम्ही 8-10 पाकळ्या घालू शकता. ही पहा, आपण लसूण अशी चांगली भाजून घ्यायची, कारण लसणीचा पण आपण असं कच्चेपणा जास्त ठेवायचा नाही, कारण ती चटणी कशी मग खराब होणार लवकर. म्हणजे लसणीचा जास्त असं कच्चेपणा थोडीशी अशी भाजूनच घ्यायची आपण. थोडी भाजल्यानंतर आपण त्यामध्ये बघा जिरं टाकून घेऊया. हे बघा, जिरं मी 1 चमचा घेतलाय. आणि हे सर्व तुमचे जिन्नस आहेत ना, तुम्ही कमी जास्त करू शकता. हे बघा, जिरं आणि लसूण मी एकत्र भाजली आहे. आता आपण जिरं आणि लसूण एकत्र भाजली ते आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. हे बघा, हे पहा, हा सुकलेला आता कढीपत्ता आहे तो मी या कढईमध्ये टाकत आहे. हे बघा, थोडंसं तेल उरलेलं आहे त्याच्यामध्ये. हा पहा, कढीपत्ता आपण चांगला असा कुरकुरीत असा भाजून घ्यायचा आहे मस्त. हे पहा, कढीपत्ता आपण भाजते वेळी गॅस आपण आहे ना स्लोच करायचा आहे, कारण बाकीचे पण जिन्नस भाजते वेळी आपण गॅस स्लोच ठेवलेला होता, कुठेही गॅस आपण एकदम फास्ट करायचा नाही. कढीपत्त्याचा खमंग एवढा सुटलाय ना, खूप छान असा खमंग सुटलाय कढीपत्त्याचा, मस्त वास येतो एकदम. सर्व जिन्नसांचा पण तसाच आपल्याला सुगंध येत होता, तसाच कढीपत्त्याचा पण खूप सुगंध मस्त येतो एकदम. हा पहा, कढीपत्ता आपला मस्तपैकी सळसळीत असा छान असा सुकलेला आहे, भाजला मस्तपैकी, आवाज पण येत असेल तुम्हाला. हा बघा, आवाज येतोय की नाही, मस्त असा भाजलाय आणि असाच भाजायला पाहिजे, कारण कुठेही असा कच्चेपणा त्याच्यामध्ये पाणी वगैरे नाही राहायला पाहिजे. आता आपण गॅस बंद करून आपण काढून घेऊया. हे बघा, प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. सुकले असा आवाज पण छान येतोय बघा.
हे पहा, हे सर्व जिन्नस आपण खमंग असे मस्तपैकी भाजून घेतलेत. आता हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सर जारमध्ये वाटून घेणार आहोत आणि सुद्धा आपण काही मसाले ॲड करणार आहेत ते पण मी तुम्हाला नंतर दाखवते. हे पहा, सर्व साहित्य थंड चांगलं झालेलं आहे. आपण आता मिक्सर जारमध्ये घालून घेऊया एक एक असं करून. हे पहा, सर्व साहित्य थंड झाल्यावर आपण सर्व टाकलेलं आहे, मगाशी भाजलेलं आहे. त्याच्यामध्ये आता बघा काय काय ॲड करायचं. बघा, मी इथे लाल मसाला घेतलाय, म्हणजे लाल तिखट घेतलाय 1 चमचा, धना पावडर घेतली अर्धा चमचा, चटणी जरा चटपटीत होण्यासाठी मी इथे आमचूर पावडर घेतली अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घेतलंय इथे अर्धा चमचा. आता आपण ही चटणी पाणी न घालता सुकीच अशी वाटून घ्यायची आहे, बारीक वाटून घ्यायची. ही पहा, आपली चटणी छानपैकी अशी वाटून झाली आहे, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर अशी खूप सुवासिक अशी झालेली आहे, खूप सुगंध येतोय छान. आता आपण एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊया. ही बघा, अशी थोडीशी अशी हे बघा दरदरीतच वाटली आहे चटणी. अशीच पाहिजे चटणी, तर ती खायला मजा येते. आपण असं जेवताना वगैरे ही चटणी तोंडी लावायला घ्यायची आहे, भाकरी बरोबर तर खूपच छान लागते, किंवा तुम्ही दह्यामध्ये टाकून सुद्धा ही चटणी खाऊ शकता. खूप सुंदर अशी लागते, मस्तच लागते एकदम. आणि आपल्या केसांच्या वाढीसाठी केस एकदम आपले लांब दाट असे काळे भोर होतात याने. ही पहा, ही चटणी आपली जरा थोडीशी थंड थंड अशी झाली की आपण एका काचेच्या बरणीमध्ये टाईट झाकण असतं त्याच्यामध्ये आपण टाकून ठेवायची. मग ही चटणी आपल्याला 1 ते 1.5 महिन्यात चांगली टिकते. पण खरं तर तुम्हाला सांगू की तुम्ही ताजीच बनवून खा चटणी ही, कारण 8-10 दिवसासाठी बनवली तरी भरपूर झाली. पण 1-1.5 महिना म्हणजे एवढंसं मी आपलं तुम्हाला सांगते टिकतं किती ती चटणी. ही टिकते तर 1-1.5 महिना अशी टिकते. कढीपत्त्याची चटणी हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल माझा तर जास्तीत जास्त लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.